सहकार क्षेत्रात अग्रगण्य असलेल्या बासष्ट वर्षापूर्वी स्थापन झालेली वीर जिजामाता क्रेडिट सोसायटीच्या माध्यमातून ग्रामीण भागातल्या लोकांना अर्थपुरवठा करण्यासाठी आम्ही प्रामाणिक प्रयत्न करीत आहोत. दसरा सणाच्या निमित्ताने आज पहिलं वाहनतारण कर्ज देण्यात आलं, असे मत संस्थेचे सल्लागार सुजित खैरे यांनी येथे व्यक्त केले. संस्थेला दरवर्षी अ वर्ग प्राप्त होत आहे. पंचवीस कोटी ठेवींचा टप्पा संस्थेने ओलांडला असून पंचेचाळीस कोटींचा संमिश्र व्यवसाय आहे. नारायणगाव येथील शाखेच्या वतीनं रवींद्र कडाळे या तरुणाला दुचाकी खरेदी करण्यासाठी वाहन तारण कर्ज पुरवठा केल्यानंतर खैरे यांच्या हस्ते दुचाकीची चावी देण्यात आली. यावेळी सल्लागार राजेंद्र गायकर, जंगल कोल्हे, मंगेश पाटे आदी मान्यवरांनी शुभेच्छा दिल्या. यावेळी सल्लागार, व्यवस्थापक, कर्मचारी उपस्थित होते.
ही जी पतसंस्था आहे खरं तरी बासष्ट वर्ष ग्रामीण भागामध्ये आणि त्या माध्यमातून एक ग्रामीण भागातल्या लोकांना अर्थपुरवठा करण्यासाठी आम्ही प्रामाणिक प्रयत्न करतोय आणि आज दसऱ्याच्या निमित्तानं आमचं हे पहिलं वाहनतारण आहे. त्यानिमित्त आम्ही शुभेच्छा देतो आणि सगळ्या नारी नागरिकांना सुद्धा शुभेच्छा देतो. असंच सहकार्य आम्हाला यापुढे करावं आणि आमच्याकडनं सुद्धा सहकार्य राहील एवढं बोलून थांबतो. पुन्हा एकदा दसऱ्याच्या शुभेच्छा, धन्यवाद.
आज या ठिकाणी पहिल्यांदा सर्वांना दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा. आज या ठिकाणी रवींद्र कडाळे यांना वीर जिजामाता पतसंस्थेच्या मार्फत गाडी देण्यात आलेली आहे आणि ज्या टायमाला ही गाडी देत असताना संस्थेला पण त्या बाबतीत काही दोषी नाही. ह्या ठिकाणी संस्थेला या ठिकाणी बासष्ट वर्षे पूर्ण झालेले आहेत आणि ह्या ठिकाणी नारायणगाव शाखेला सात महिने पूर्ण होत असताना या ठिकाणी दहा ते बारा छोटे मोठे उद्योगवाले आहे त्यांना एक लाखापर्यंत संस्थेने कर्ज दिलेलं आहे. त्यामुळं या ठिकाणी वीर जिजामाता पतसंस्थेचे या ठिकाणी आभार मानतो आणि या ठिकाणी या ठिकाणी आमचे ग्रामोन्नती मंडळाचे अध्यक्ष माननीय सुजितभाऊ खैरे, मंगेशभाऊ पाटे, या ठिकाणी अंबिका पतसंस्थेचे व्यवस्थापक राजेंद्रभाऊ गावडे, तसेच ह्या शाखेच्या व्यवस्थापिका असतील, कर्मचारी वृंद असन, सर्वांच्या वतीने आपणा सर्वांना या ठिकाणी दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा.